गुरुदेव दत्त. विश्वास अत्यंत महत्त्वाचा असतो. माणसाचं जगणं सुखदुःखांच्या लाटांवर चालणारी नाव आहे. या प्रवासामध्ये वेदना आणि संघर्ष टाळता येत नाही. मात्र प्रेम आणि विश्वासामुळे हेच दुःख साधनेचं माध्यम ठरतं. हे सावित्री आणि दत्त, राजा विमर्षण आणि राणी कुमुदवती, तसंच शबर आणि शबरी या दाम्पत्यांच्या उदाहरणातून श्री गुरुचरित्रानं दाखवलं. सावित्री आणि दत्त यांचं नातं अखंड प्रेमावर आधारित आहे. मृत्यूनं कठोर परीक्षा घेऊनही सावित्रीचा Shri Narsimha Saraswati दत्तप्रभूंवरचा विश्वास आणि मृत झालेला पती दत्त यावरचं प्रेम ढळलं नाही. प्रेम म्हणजे केवळ आनंद नव्हे, तर दुःखातही एकामेकांचा हात न सोडणं हे त्यांनी दाखवलं. राजा विमर्षण आणि राणी कुमुदवती यांच्याकडे अपरंपार वैभव आणि सत्ता होती. पण राणीच्या एका साध्या प्रश्नानं राजामध्ये तिच्याबद्दल अलौकिक प्रेम आणि विश्वास निर्माण झाल्यानंच त्याच्या स्वभावाचे सगळे दुर्गुण नष्ट होऊन ते पुढच्या प्रत्येक जन्मामध्ये पतीपत्नी होऊन मुक्त झाले. शबर आणि शबरीचं सहजीवन साधं आणि कष्टमय असूनही त्यांच्या नात्यातील प्रेम आणि परस्परांसाठीचा असीम त्याग अत्यंत निर्मळ असल्यानंच त्यांना साक्षात भगवान श्री शंकरांचं दर्शन झालं. वेदनामुक्त जगण्याची हमी Shri Narsimha Saraswati Dattaprabhu देत नाहीत. मात्र दाम्पत्यांमध्ये प्रेम आणि विश्वास असेल तर तेच त्यांच्या जगण्याचा पाया होऊन त्यांचं नातं कोणतीही परीक्षा उत्तीर्ण होतं, अशी खात्री मात्र श्री गुरु देतात. गुरुदेव दत्त.